आज आपण आषाढी एकादशीसाठी मस्त असे डोसे बनवणार आहोत. त्यासाठी एक वाटी वरईचे तांदूळ, त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. दोन्ही एकत्र करून त्यामध्ये पाणी घालून हलकंसं धुवून त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. आणि पुन्हा त्यामध्ये पाणी घालून सात ते आठ तास भिजत ठेवायचं. समजा जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर रात्री भिजत घालायचं किंवा रात्री करायचं असेल तर सकाळी भिजत घालायचं, म्हणजे दोन्हीही छान भिजलं जातं. सात ते आठ तासानंतर तुम्ही पाहू शकता यातील साबुदाणा छान भिजला आहे, तसेच वरईचे तांदूळसुद्धा छान भिजले आहेत. आता यातील वरचं थोडं पाणी काढून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं पाणी शिल्लक ठेवायचं. समजा जर यामध्ये जास्त पाणी घालून आपण मिक्सरच्या भांड्यात घातलं तर हे बारीक होत नाही, म्हणून थोडंच पाणी शिल्लक ठेवायचं. आता हे मिक्सरच्या भांड्यात घालून एकदम बारीक करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हे एकदम बारीक झालेलं आहे. आता हे एका पातेल्यात काढून ठेवायचं. डोसे करण्यापूर्वी आपण शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी करून घ्यायची आहे. त्यासाठी छोट्या वाटीने एक वाटी खोबऱ्याचे काप, चार ते पाच चमचे शेंगदाणे, दोन मिरच्या, अर्धा चमचा जिरं. मिक्सरच्या भांड्यात खोबरं घालायचं, शेंगदाणे घालायचे, मिरच्या घालायच्या, पाव चमचा जिरं घालायचं, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर घालून पहिला थोडं वाटून घ्यायचं. नंतर यामध्ये पाव वाटी पाणी घालून सर्व एकत्र करून पुन्हा हे मिक्सरला लावून याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तुम्ही पाहू शकता अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. चटणीसाठी लागणारी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही पेस्ट एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि याला तडका देण्यासाठी तडका पात्रात दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडायला लागलं की गॅस बंद करायचा आणि तयार केलेला तडका वाटून घेतलेल्या खोबऱ्या आणि शेंगदाण्याच्या वाटणावर घालून घ्यायचा. तयार झाली आहे उपवासाची चटणी. आता तयार करून ठेवलेल्या पिठात चवीनुसार मीठ घालायचं.
आणि छान मिक्स करून घ्यायचं. समजा जर हे पीठ खूप घट्ट वाटल्यास थोडं पाणी घालून सैलसर करून घ्यायचं. गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवून घ्यायचा. तवा तापला की यावर पळीने एक पळी पीठ घालून गोल गोल फिरवून अशा पद्धतीने पातळ डोसे तयार करून घ्यायचे. वरून तूप सोडून ब्रशने सर्व बाजूंनी पसरवून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. भाजलेला डोसा प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सर्व डोसे तयार करून घ्यायचे. तुम्हाला जर मऊ लुसलुशीत डोसे हवे असतील तर यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण अर्धी वाटी घालायचं, म्हणजे मऊ होतात. तयार झाला आहे मस्त टेस्टी कुरकुरीत असा उपवासाचा डोसा आणि चटणी. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने येत्या आषाढी एकादशीला असा डोसा चटणी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.